काल रात्री साधारण 8:30 वाजता कॉलेजकडून येऊन पनवेलच्या दिशेने जात असताना रस्त्यालगत असलेल्या लाईटच्या खांबावरील उजेडात एक लहान मुलगा फुटपाथवर अभ्यास करताना दिसला. त्याचे फाटलेले आणि मळकटलेले कपडे पाहून क्षणभर वाईट वाटले. जसा मी गाडी थांबवून त्याची विचारपूस केली, तसा तो थोडा घाबरला. त्याला धीर देत मी विचारले, "बाळा, तू इथे काय करतोयस एवढ्या रात्री?" त्याने हळू आवाजात सांगितले, "मी इथेच याच झोपडपट्टीत राहतो काका. घरी लाईट नाही आणि अभ्यासासाठी दुसरा काही जागाही नाही. उद्या शाळेत परीक्षा आहे, म्हणून इथे बसून वाचतोय." त्याच्या बोलण्यात एक प्रकारची हतबलता आणि शिक्षणाची तीव्र इच्छा दिसत होती. त्या परिस्थितीतही तो अभ्यास करत आहे हे पाहून मला खूप गहिवरून आले. मी त्याला विचारले, "तुझे नाव काय आहे?" "माझं नाव राजू," त्याने उत्तर दिले. "राजू, तू कोणत्या इयत्तेत आहेस?" "मी तिसरीत आहे." मला आश्चर्य वाटले. तिसरीत असलेला हा छोटा मुलगा एवढ्या अडचणी असूनही शिक्षणासाठी किती धडपड करत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक दिसत होती. मी त्याला विचारले, "तुला शाळेत जायला आवडतं?" त्याने लगेच उत्साहाने मान हलवली, "हो काका, मला खूप आवडतं. मला मोठं होऊन डॉक्टर व्हायचं आहे." त्याच्या स्वप्नांची उंची पाहून माझ्या डोळ्यात पाणी आले. एका झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलाचे डॉक्टर बनण्याचे स्वप्न! परिस्थिती कितीही बिकट असली तरी याच्या मनात असलेली जिद्द वाखणण्याजोगी होती. मी माझ्या गाडीतून पाण्याची बाटली आणि बिस्किटांचे पुडे काढले आणि त्याला दिले. "राजू, हे घे. भूक लागली असेल तर खा आणि थोडं पाणी पी." त्याने संकोच करत ते घेतले आणि हळूच हसला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला खूप समाधान वाटले. मी त्याला आणखी काही मदत करू शकतो का असा विचार करत होतो. त्याला घरी जायला भीती वाटेल का? त्याला अभ्यासासाठी आणखी काही मदत लागेल का? मी राजूला विचारले, "राजू, तुला घरी जायला भीती वाटते का?" त्याने नकारार्थी मान हलवली, पण त्याच्या चेहऱ्यावर थोडी काळजी दिसत होती. "नाही काका, भीती नाही वाटत. माझी आई घरी माझी वाट बघत असेल." मला त्याच्या आईची काळजी वाटली. एवढ्या रात्री तिचा मुलगा घरी नाही म्हटल्यावर ती किती घाबरली असेल. मी त्याला म्हणालो, "राजू, तुला आणखी काही मदत पाहिजे का? तुझ्या अभ्यासासाठी पुस्तकं किंवा वह्या वगैरे?" त्याने नम्रपणे नकार दिला. "नको काका, माझ्याकडे सगळं आहे." त्याच्या आत्मविश्वासाने मला आणखी प्रभावित केले.
एवढ्या लहान वयातही तो किती समजूतदार होता. मी त्याला विचारले, "तू रोज इथेच अभ्यास करतोस?" "हो काका, जेव्हा घरी लाईट नसते तेव्हा मी इथे येऊन वाचतो. या लाईटचा खूप उपयोग होतो मला." त्याच्या एका वाक्याने परिस्थितीची जाणीव करून दिली. शहराच्या एका बाजूला चकाचक इमारती आणि दुसरीकडे अंधारात शिक्षण घेणारा हा मुलगा. किती मोठी विषमता होती. मला त्याला थोडा वेळ शिकवावा असे वाटले. मी त्याला म्हणालो, "राजू, तुला काही अडचण आहे का अभ्यासात? मला जेवढं येतं तेवढं मी तुला सांगतो." तो आनंदाने तयार झाला. मी त्याच्याजवळ खाली बसलो आणि त्याची पुस्तकं पाहिली. तो गणित आणि मराठी वाचत होता. त्याचे अक्षर सुंदर होते, पण काही ठिकाणी त्याला अडचण येत होती. मी त्याला सोप्या पद्धतीने समजावून सांगितले. त्याचे लक्ष पूर्णपणे अभ्यासात होते. मध्येच एखादा प्रश्न विचारला तर तो लगेच उत्तर देत होता. त्याची ग्रहणशक्ती खूप चांगली होती. जवळपास अर्धा तास आम्ही एकत्र अभ्यास केला. मला त्याच्यासोबत बोलण्यात आणि त्याला शिकवण्यात खूप आनंद मिळाला. त्याच्या चेहऱ्यावरचा शिकण्याचा उत्साह पाहून माझीही ऊर्जा वाढली होती. अचानक मला माझ्या घरी जायची आठवण झाली. वेळ खूप झाला होता. मी राजूला म्हणालो, "राजू, आता मला जायला पाहिजे. तू घरी जा आणि व्यवस्थित अभ्यास कर. काही अडचण आली तर कोणाला तरी विचार." त्याने मान डोलावली. मी त्याला आणखी काही पैसे देऊ केले, पण त्याने ते नम्रपणे नाकारले. "नको काका, माझ्याकडे आहेत." त्याच्या स्वाभिमानाला माझा सलाम. मी त्याला शुभेच्छा दिल्या आणि गाडी सुरू केली. गाडी चालवत असताना माझ्या मनात फक्त राजूचे विचार येत होते. त्या लहानग्याची जिद्द, त्याची शिक्षणाची तळमळ खरंच खूप प्रेरणा देणारी होती. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण अनेक गोष्टींना गृहीत धरतो. लाईट, पाणी, शिक्षण यांसारख्या मूलभूत गोष्टींसाठीही काही मुलांना किती संघर्ष करावा लागतो हे पाहून मन हेलावून गेले. राजूसारख्या अनेक मुलांना मदतीची गरज आहे. त्यांच्यात क्षमता आहे, स्वप्न आहेत. फक्त त्यांना योग्य संधी आणि थोडा आधार मिळाला तर ते नक्कीच खूप पुढे जातील. त्या रात्री घरी गेल्यावरही मला राजूचा चेहरा आठवत होता. त्याच्या डोळ्यातली चमक आणि काहीतरी करून दाखवण्याची जिद्द मला खूप काही शिकवून गेली. खरंच, प्रतिकूल परिस्थितीतही हार न मानता आपले ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकाची कहाणी प्रेरणादायी असते आणि राजूची कहाणीही नक्कीच अनेक पिढ्यांना प्रेरणा देत राहील. राजूची ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की सांगा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.